मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Vitthal उभा विटेवर,
घेऊनी कर कटेवर, विठ्ठल उभा विटेवर.
घेऊनी कर कटेवर, विठ्ठल उभा विटेवर.
घेऊनी कर कटेवर, विठ्ठल उभा विटेवर.
घेऊनी कर विटेवर, विठ्ठल उभा विटेवर.
घेऊनी कर कटेवर, विठ्ठल उभा विटेवर.
दोघा हाताने छानपैकी टाळी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग.
विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
सखुबाईचा विठ्ठला, जनाबाईचा विठ्ठला.
सखुबाईचा विठ्ठला, जनाबाईचा विठ्ठला.
सखुबाईचा विठ्ठला, जनाबाईचा विठ्ठला.
सखुबाईचा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
नामदेवाचा विठ्ठला, तुकोबाचा विठ्ठला.
नामदेवाचा विठ्ठला, तुकोबाचा विठ्ठला.
नामदेवाचा
विठ्ठला, तुकारामचा विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
दोघा हाताने छान टाळी. हरी बोल, जय हो.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग,
विठ्ठल पांडुरंग,
विठ्ठल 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 पांडुरंग,
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग.
विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला. शेवटची विनवणी, शेवटची विनवणी संत जनी परी.
की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. आदिशक्ती मुक्ताबाई जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय.
संत नामदेव महाराज सब संतन की जय.
की जय.
नमः पार्वती पते. हर हर महादेव. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे राधे. साधनेबद्दल आणि तुमची बैठक मी चांगलं बोलू शकलो असेल कदाचित, ते श्रोत्यांना तुमच्यावर अवलंबून असतं ते काय बोलावं. म्हणून उपस्थित सर्वांना मी धन्यवाद देतो की मध्ये काहीच गोंधळ नाही, कोणी आसन सोडलं नाही वगैरे. मी तुम्हाला धन्यवाद देतो. माझी माऊली या चॅनलच्या माध्यमातून जे श्रोते संपूर्ण भारतवर्षातील या कथेशी जोडले गेले, गणेशनी त्या सर्वांना इथे जोडलं, मी त्यासाठी माझी माऊली चॅनलला पण धन्यवाद देतो. आपल्या संस्थेच्या चॅनलवर सुद्धा ही कथा जाते आहे, त्यावर जुडलेले जी सगळे भाविक आहेत त्यांनाही मी धन्यवाद देतो. या आयोजकांना मी धन्यवाद देतो, ज्यांच्या पुरुषार्थातून प्रयत्नातून हे सगळं घडून आलं. मी त्या सर्व आपल्या या विश्वस्त मंडळाला धन्यवाद देतो. खरं तर ते माझ्याकडे आल्यानंतर त्यांचं मी वय बघितलं की एवढ्या म्हातार वयात एवढी धावपळ, आणि महाराज तुम्हाला आलंच पाहिजे.
आणि या वयात त्यांनी सांगितल्यामुळे महाराजच काय, प्रांतांना येणं भाग, रावेरच्या तहसील मी नाही म्हणू शकलो नाही, नाही म्हणू शकत नव्हतो, मला ते आवडलंही नसतं, म्हणून विष आलो. कदाचित मला असं वाटतं आज सातव्या दिवशी की मी ह्यांना नाही म्हटलं असतं आणि कथा झाली नसती तर मोठा धन्यवाद देतो. त्यांनी कशाची कमी ठेवली नाही आणि या कथेत मी विश्वस्तांना काही मागितलं पण नाही की मला असं व्यासपीठ, मोठा मंच, ते म्हटले इथे करायची, म्हटलं इथे आपण करूया, कारण त्यांचा पुरुषार्थ मी अनेक वर्षांपासून बघतोय आणि त्यांचा हा खटाटोप गावासाठी, पंचक्रोशीसाठी आहे. हे सगळं त्यांचा आपला काही स्वार्थ नाही. इथे देणग्या दिल्या पण तुम्ही, ते पहिल्या दिवशी म्हटले की संस्थेतून होतो, पण नाही, आपण पण थोडं आज तुम्हाला दक्षिणा दिली पाहिजे ना. मी कथा सांगितली 7 दिवस दिली पाहिजे की नाही? ती मंदिराच्या दानपेटीत टाकायची आहे. जी दक्षिणा माझ्यासाठी आणली ती मंदिराच्या दानपेटीत कमीत कमी 10 रुपये टाकायचे, टाकले पाहिजे. त्यावर ह्या संस्था सुरू असतात. मग तुम्ही आज जे 10 रुपये दानपेटीत टाकले ना, त्यातून आणखी दुसरे एखादे वक्ता येऊन तुम्हाला रामायण सांगतील, भागवत सांगतील, काहीतरी धार्मिक कार्यक्रम संस्था करू शकते. त्यातून हे सगळी सायकल सुरू असते. म्हणून मला काल सूचना आली की तुम्ही तिथे बसा, काहींना पूजन करायचे दक्षिणा. म्हटलं मी बसणार नाही. गोपीगीत सांगून मी दक्षिणा घ्यायची, मला कोण अधिकार गोपीगीत सांगायचं? म्हटलं मी त्यांना सूचना देईन, तसं ते वागतील. आता यांची सगळी सूत्र 7 दिवसात माझ्याकडे आली, म्हणून ती दानपेटीत आपण ते 10 रुपये आपण टाकायचे, महाराजांनाच दिले असं समजून टाकायचे. म्हणून त्यांना मी नाही म्हणू शकलो नाही. त्यांनी तरी पण उत्कृष्ट व्यवस्था, मला गरमी होऊ दिली नाही, कूलर बसवून दिलं. महाराजांनी पुढच्या कथेला नाही म्हणू नये म्हणून कदाचित मी त्या ज्येष्ठांचा मान ठेवला, मीच ठेवला नाही तर मी कोणाला सांगू शकतो की मोठ्यांचं ऐका, कारण नाही म्हटलं तरी वयाने माझ्यापेक्षा विश्वस्त मंडळी ते सगळे तुम्ही मोठे आहात आणि तुमची तळमळ धर्मासाठी आहे, समाजासाठी, हे मला माहीत आहे, म्हणून मी नाही म्हटलं नाही. मला आवडलं, तुम्ही पण खूप सुनियोजित सगळं आयोजन केलं. उद्याचा एक दिवस आपला बाकी आहे. मी विश्वस्त मंडळाला धन्य देतो, या यूट्यूब चॅनलला धन्यवाद देतो ज्यांनी झाकी बनवली. दोघं भाऊ महेंद्र आणि राहुल यांचे वडील आधी माझ्याकडे झाकीचं काम करायचे, आता दुसरी पिढी आणि हे झाकी सुंदर करतात. देवाच्या स्वरूपात कोणती कमी ठेवत नाही, म्हणून मी माझ्या कथेत झाकी करतो. ज्यावेळी ही मर्यादा मला दिसणार नाही त्या दिवशी माझ्या कथेत झाकी असणार नाही.
आणि किती सुंदर काम त्या दोघांना, त्या परिवाराला दिलंय. देवाला शृंगार करायचं, देव सजवायचं, देवाला तयार करायचं, ती भक्ती आहे, तोही आनंद असतो. म्हणून त्या दोघांना मी धन्यवाद देतो. मी जी आमची सगळी संगीत मंडळी आहे, 1 2 3 4 5 6 6.5, तसं पाचच अपेक्षित असतात, चार खांदा द्यायला, एक अग्नी पकडायला, पण या कथेमध्ये दोनच मध्ये 6.5 आहे. मी त्यांना पण धन्यवाद देतो सर्वांना त्यांच्या उपस्थितीबद्दल. एकदा त्यांची टाळी वाजवून आपण त्यांनाही धन्यवाद देऊया. आणि साऊंडचं खरं तर टेन्शन होतं थोडं, परंतु चौधरी बंधूंनी मेहनतपूर्वक व्यवस्थित या ठिकाणी साऊंड व्यवस्थाचं पण नियोजन केलं. तुम्ही चौधरी बंधूंना पण फैजपूरकर त्यांना धन्यवाद देतो त्यांच्या या साऊंडच्या व्यवस्थेसाठी. आणखी कोण राहिलं? Media, electronic media, print media, ज्यांनी ज्यांनी हे विचार अनेक लोकांच्या पर्यंत पोहोचवले, असे इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया, त्यांना चांगल्या बातम्या टाकायच्या पेपरमध्ये, याने चोरी केली आणि अशी चोरी केली, ह्यासाठी थोडी न्यूज पेपर आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे. समाजापर्यंत चांगलं पोहोचलं पाहिजे, मीडियाची जबाबदारी आहे की जे जे समाजामध्ये मला वाटतं असं की वाईटापेक्षा समाजामध्ये चांगलं पण होत आहे, पण ते चांगलं लोकांपर्यंत पोहोचत नाही. वाईट पटकन पोहोचतं, दुर्गंध दुरून येतो, सुगंधापर्यंत जावं लागतं. तसं मीडियाची सुद्धा जबाबदारी आहे की जे जे समाजात परिसरात चांगलं, माझंच नाही, मला घाबरून तर सगळेच करतात, पण असे जिथे जिथे चांगले वक्ते जे विचार समाजाला देत आहेत समाजाच्या उत्थानासाठी, मग ते वपू होले असतील तरी ते जर एखाद्या ठिकाणी बोलत असतील की प्री वेडिंग बंद झालं पाहिजे, तर ते विचार मीडियाची जबाबदारी आहे की ते समाजापर्यंत कोणते प्रत्येक समाजापर्यंत पोहोचले पाहिजे आणि समाजातील प्री वेडिंग बंद झालं पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी. आणि इथे ज्यांचं बाकी आहे लग्न त्या मुला मुलींना माझं सांगायचं आहे, खबरदार प्री वेडिंग केली एकाने पण गोपीगीत ऐकल्यानंतर, नाही तर मग मी आणि तुम्ही नाही इव्हेंट आणलं तर मला सांगा. मग तुम्ही आपण अकलेचं प्रदर्शन करू नये. म्हणून जे जे अशी काही समाजात चांगली लोक आहेत, जे चांगलं करतायत, हे चांगलं समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे, पोहोचवण्याची जबाबदारी जे जे वक्ता बोलतायत समाजासाठी सकारात्मक, ते प्रत्येकापर्यंत मीडियाची जबाबदारी पोहोचली पाहिजे. समजलं?
म्हणून तूच नाही, तुम्ही फक्त निमित्त आहात, मी सगळ्यांशी बोलतो. आपल्याला सर्वांना मिळून सकारात्मक समाजाच्या निर्माणासाठी प्रयत्न केले पाहिजे. काही लोकांनी ठरवलंय समाजामध्ये भांडणं लावायची, जाती समाजात भांडणं लावायची, मत्सर द्वेष पसरवायचा, भांडणं करायची, हे अनेक लोकांनी ठरवलंय. आपणही ठरवूया ना की मी माझ्या या हिंदू धर्माला समरस करेन. जाती जाती समाजा समाजाच्या भिंती तोडून, संप्रदायाच्या भिंती तोडून आम्ही सर्व एकत्रितपणे काम करू. आपणही ठरवा ना. लोक वाईट ठरवत असतील, आपण चांगलं ठरवायला शिका. ही वेळ तेव्हा येते जेव्हा चांगली लोक शांत असतात, वाईट लोक पटकन एकत्रित येतात. चांगले लोकांनी एकत्रित आलं पाहिजे आणि समाजाचं मी देणं लागतो या हिशोबाने चांगलं द्यायला शिकलं पाहिजे. बरोबर आहे ना नरूभाऊ? हे चांगलं समाजापर्यंत गेलं पाहिजे. समाजाचं निर्माण आपल्याला सर्वांना मिळून केलं पाहिजे. आणि आपल्या परिसरात आनंद आहे, आपल्या परिसरात तर सगळी रंग एकत्रित झाली आहेत. असं वाटत नाही की म्हणजे आता असं चित्र निर्माण झालं आपल्या परिसरात, कोण वारकरी आहे, कोण सतपंथी आहे, कोण महानुभाव आहे, कोण स्वामीनारायण कळतच नाही. आपण सगळे एक होऊन आता या पांडुरंगाची सेवा करतोय, परमार्थाची सेवा करतोय. म्हणून आपला परिसर या माध्यमातूनही सुजलाम सुफलाम आता झालाय आध्यात्मिक, त्याचं मला प्रसन्नता आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो, तिथे मीडियाला पण धन्यवाद देतो आणि श्रीकांत रत्न पारखी जे संचालन 7 दिवसांपासून करताय, स्वतः आचार्य आहेत, वेदपाठी आहेत आणि एवढा अभ्यास असून सुद्धा जळगावला संपूर्ण वाणी समाजाचे ते गुरु आहेत. सगळं कर्मकांड टोटल वाणी समाजाचं ते करतात. अनेक याग त्यांच्या माध्यमातून आपण आयोजित केले, गणेश याग, हनुमान याग सिरसाळ्याला, विष्णू याग, आपल्या समरसता महाकुंभात धन्वंतरी याग. आणि माझ्यासाठी तर ते फॅमिली पॅकेजमध्ये येतात, म्हणजे त्यांची पत्नी पण आणि त्यांचे दोघं ह्या बाहुल्या पण, आणि दोघं बासुरी वाजवतात, शिकतात. तर संपूर्ण परिवार आपल्या सतपंथ संप्रदायाशी जोडून आहे, दीक्षित आहे आणि संपूर्ण योग्य विनम्रपणे ते काम सांभाळतात. मी म्हटलं नाही दररोज कथेत या, मला इथे आल्यानंतर कळायचं की ते आले आहेत म्हणून. मी नाही म्हटलं, म्हणून येत असतील ते वेगळं आहे, पण आपली जबाबदारी समजून इथे येणं, उपस्थित राहणं, जळगाववरून दररोज येणं जाणं कथेत वेळेत, मी यायच्या आधी, मी निघायच्या नंतर जाणं, मी त्यासाठी सरांना धन्यवाद देतो. विश्राम आणि सगळी मंडळी त्यांच्यासोबत काय त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. <clears throat> सर्वांना यथायोग्य धन्यवाद. परमेश्वराला विशेष धन्यवाद की त्याची कृपा झाली म्हणून हे सगळं या ठिकाणी आपल्याला सगळं करता आलं. मी जी काही चांगली शब्द श्रीमुखातनं निघाली ती गुरूंची होती, ती गुरूंना समर्पित करतो. आणि काही शब्द अशी निघाली असतील की ज्यांनी तुमचं मन दुखावलं, ती माझे शब्द तुम्ही मला परत करायचे आहेत. तो माझ्या वाणीचा दोष आहे असं समजून मी पण क्षमा मागतो, तुम्ही क्षमा करायची, दोघं हात वर करायचे आणि आपण, मी म्हणतो माझ्या पाठीमागे आपण म्हणा. केलेली सेवा देवाला समर्पित करून हे सगळं करत असताना काही दोष झाले असतील पदरात घेऊन देवाचा तो स्वभाव आहे, माफ करावं यासाठी आपण प्रार्थना करूया. ओम हरये नमः. ओम हरये नमः.
नमः.
ओम हरये नमः.
ओम हरये नमः.
सर्वांना खूप धन्यवाद. ज्ञानेश्वरीला वाढदिवसाचा आशीर्वाद. आहेत, लेखक आहेत, अधिकारी आहेत आणि संस्कारी अधिकारी आहेत. फैजपूर प्रांत कार्यालयाचं भूमिपूजन शुभ झालंय. तिथे जे प्रांत येत आहेत ते आम्हाला आवडणारेच प्रांत येत आहेत, म्हणून आम्हाला तुमच्या सगळ्या पिढ्या आमच्या पाठ आहेत. अंतुर्लीकर साहेबांच्या पासून.
ते शिबिर जॉईन केलं होतं आणि ते करून आज आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह सुद्धा त्याचं वर्णन करतोय. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. जोरदार टाळ्या सरांसाठी वाजवूया. विविध क्षेत्रातील हे मान्यवर व्यक्ती आपल्या सर्वांसाठी. कामसिद्ध महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री निष्कलंकी नारायण भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सद्गुरूंचा सन्मान, सुंदर असं गोपीगीत आपण श्रवण करत होतो. थांबूच नाही असं वाटणारं हे गोपीगीत ज्या कथा व्यासांनी आपल्यासमोर सुंदर असे अमृतवाणीतून आपल्याला सर्वांना ऐकवलं. भगवंताची कृपा जशी गोपिकांवरती होती आपल्या सर्वांवर राहावी म्हणून जीवन कसं जगावं याचं मार्गदर्शन केलं. अशा या महनीय व्यक्तिगणांचा व्यासांचा सन्मान या ठिकाणी श्री कामसिद्ध महाराज संस्थान श्रीराम मंदिर संस्थानचे सर्व विश्वस्त करत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने आपण टाळ्या वाजवून महाराजांना वंदन करूया.
गोपाल कृष्ण भगवान. संगीतमय श्री गोपीगीत कथा व अखंड हरिनाम संकीर्तन हा आपण साजरा करत आहोत. हे सगळे ट्रस्टीगणांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. जसं महाराष्ट्रांनी सांगितलं, ज्येष्ठ व्यक्ती आहे, अनुभवाने, ज्ञानाने.
भागवत
भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती।
भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती।
यह शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला।
यह शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि का दर्श कराने वाला।
यह सुख करनी, यह दुख हरनी,
यह सुख करनी, यह दुख हरनी,
जग के मंगल की आरती,
पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती।
यह मधुर बोल जग बंद खोल, सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। यह
मधुर बोल जग बंद खोल, सन्मार्ग बताने वाला।
हरि धाम यही, हरि नाम यही,
हरि धाम यही, हरि नाम यही,
प्रभु के महिमा की आरती, पापियों को पाप से है
श्री भागवत भगवान की है
बनाने वाला।
यह कृष्ण भक्ति राधा की शक्ति, हरि प्रेम बढ़ाने वाला, भक्ति को सिखाने वाला।
प्रहलाद यही, ध्रुवराज यही,
प्रहलाद यही, ध्रुवराज यही,
यह ध्रुव नारद की आरती, पापियों को पाप से है तारती।
श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तारती।
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं।
महिमानं सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराज वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदपेश श्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. ॐ शांतिः शांतिः शांतिः. धर्म की जय हो, जय हो, अधर्म का नाश हो, अधर्म का.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.